नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, न्यायालय भरती, उत्पादन शुल्क भरती 2024साठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. तरी मित्रांनो, या सर्व चालू घडामोडी अतिशय महत्त्वाच्या आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा पाठ असणार आहे आपला 27वा. या पार्टमध्ये बघा सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स आपण कव्हर केले आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, भारतरत्न पुरस्कार 2024 खालीलपैकी कोणास जाहीर झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, लालकृष्ण अडवाणी. लालकृष्ण अडवाणी यांना बघा नुकतंच भारतरत्न पुरस्कार 2024 हा जाहीर झाला आहे. मागील 10-15 दिवसात बघा 49वा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला होता. तर तो कोणाला जाहीर झाला होता? तर बघा कर्पुरी ठाकूर. कर्पुरी ठाकूर यांना हा 49वा भारतरत्न पुरस्कार जाहीर झाला होता. त्यानंतर बघा आता नुकतंच लालकृष्ण अडवाणी यांना बघा 50वा भारतरत्न पुरस्कार 2024 हा जाहीर झाला आहे. ते कोणत्या पक्षाशी संबंधित आहेत? तर बघा BJP या पक्षाशी संबंधित आहेत. त्यानंतर बघा त्यांची थोडीशी माहिती पाहूया. बघा 25 सप्टेंबर 1990 रोजी जी काही रामरथ यात्रा होती त्याची सुरुवात कोणी केली होती? तर बघा लालकृष्ण अडवाणी यांनी त्याची सुरुवात केली होती. त्यानंतर बघा 1977 ते 1979 या काळात बघा ते प्रसारण मंत्री व माहिती मंत्री होते. त्यानंतर 1998 ते 2004 या काळात बघा ते भारताचे गृहमंत्री होते. त्यानंतर 2002 ते 2004 या काळात ते भारताचे उपपंतप्रधान होते आणि 2004 साली त्यांनी विरोधी पक्षनेते हे पदसुद्धा त्यांनी भूषवले होते. प्रश्न विचारला जाऊ शकतो त्यांनी कोणते पद भूषवले आहे? तर बघा भारताचे गृहमंत्री, भारताचे उपपंतप्रधान, त्यानंतर भारताचे विरोधी पक्षनेते आणि प्रसारण मंत्री व माहिती मंत्री इत्यादी पदे त्यांनी भूषवली आहेत. आणि कितवा जाहीर झाला आहे? तर बघा 50वा भारतरत्न पुरस्कार हा यांना जाहीर झाला आहे. 49वा हा कर्पुरी ठाकूर यांना जाहीर झाला आहे. त्यानंतर हे बघा भारताचे 7वे उपपंतप्रधान होते. हे झालं भारतरत्न पुरस्काराबाबत. तर इतर पर्यायाची माहिती पाहूया. बघा नुकतंच पर्याय आहे अशोक सराफ. तर अशोक सराफ यांना बघा नुकतंच महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2023 हा अशोक सराफ यांना जाहीर झाला आहे. पर्याय ब आहे व्यंकय्या नायडू आणि पर्याय ड आहे पद्मा सुब्रमण्यम. तर यांना बघा पद्मविभूषण 2024 हा व्यंकय्या नायडू, पद्मा सुब्रमण्यम यांना जाहीर झाला आहे. त्यानंतर लालकृष्ण अडवाणी यांचे जर पुस्तक विचारले तर बघा माय कंट्री माय लाईफ हे पुस्तक त्यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे.
त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्यात कोठे श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, गोजुबावी बारामती. गोजुबावी बारामती या ठिकाणी बघा श्वान प्रशिक्षण केंद्र हे उभारण्यात येणार आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे बघा, उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची निवड झाली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, राधा रतुडी. राधा रतुडी यांची बघा उत्तराखंड राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी निवड झाली आहे. पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला या बघा महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक आहेत. त्यानंतर पर्याय ब आहे प्रीती रजक. तर प्रीती रजक ह्या बघा भारतीय लष्करामध्ये सुभेदार बनणाऱ्या पहिल्या महिला आहेत. नंतर पर्याय ड आहे फंगनान कोन्याक. तर फंगनान कोन्याक ह्या बघा राज्यसभेचे अध्यक्षपद भूषवणाऱ्या नागालँडमधील त्या पहिल्या महिला आहेत. त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन कोणाच्या हस्ते केले जाणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बघा 19 फेब्रुवारीला कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन हे केले जाणार आहे. हा पहिला टप्पा किती किमी लांबीचा आहे? तर बघा 10 किमी लांबीचा आहे, वरळी ते मरीन ड्राईव्ह इतका. या 10 किमी लांबीचे लोकार्पण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. पूर्ण लांबी विचारली तर बघा जवळपास 29.2 इतकी या कोस्टल रोडची एकूण लांबी आहे. याला नाव कोणाचे देण्यात आले आहे? तर बघा छत्रपती संभाजी महाराज कोस्टल रोड हे मुंबईच्या कोस्टल रोडला नाव देण्यात आले आहे. आणि नुकतंच बघा नरेंद्र मोदी यांनी बघा 12 जानेवारी रोजी शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू आहे, हा भारतातील सर्वात मोठा सागरी सेतू, याचेही लोकार्पण बघा नरेंद्र मोदी यांनी केले होते. त्याला नाव कोणाचे देण्यात आले तर बघा अटल बिहारी वाजपेयी हे शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला नाव देण्यात आले. त्याची लांबी किती आहे तर बघा 21.8 एवढी त्या सागरी सेतूची लांबी आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशात MQ-9B या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, अमेरिका. भारत आणि अमेरिका देशात बघा MQ-9B या ड्रोन खरेदीचा करार झाला आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष विचारले तर बघा जो बायडन हे अमेरिकेचे सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब, उत्तर कोरिया. उत्तर कोरिया या देशाने बघा क्रूज मिसाईल चाचणी ही घेतली आहे.
त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा 2024 कोठे आयोजित करण्यात आला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ हरियाणा. हरियाणा या राज्यामध्ये बघा 37वा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा हा आयोजित केला होता. याचे उद्घाटन कोणी केले होते? तर बघा भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या हस्तकला मेळ्याचे उद्घाटन केले होते. त्यानंतर बघा आठवा प्रश्न आहे, PM Vishwakarma योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती कौशल्य केंद्रांचा शुभारंभ करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड 101. 101 कौशल्य केंद्रांचा शुभारंभ हा PM Vishwakarma कौशल्य योजनेअंतर्गत हा करण्यात आला आहे. याचे उद्घाटन कोणी केले आहे? तर बघा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते बघा या केंद्राचा शुभारंभ करण्यात आला आहे. त्यानंतरचा नववा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी कोणाची मशालवाहक म्हणून निवड करण्यात आली आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे. तर बघा पर्याय ब अभिनव बिंद्रा. अभिनव बिंद्रा यांची बघा पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी मशालवाहक म्हणून निवड करण्यात आली आहे. अभिनव बिंद्रा हे कशाशी संबंधित आहे? तर बघा नेमबाजीशी हे अभिनव बिंद्रा हे संबंधित आहेत. त्यानंतर वैयक्तिक ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारे ते पहिले भारतीय आहेत. वैयक्तिक ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारे पहिले भारतीय आहेत. त्यानंतर त्यांचा संबंध आहे बघा उत्तराखंड राज्याशी ते बिलॉंग करतात. ही जी काही पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धा आहे ती केव्हा होणार आहे? तर बघा 26 जुलै 2024 ते 11 ऑगस्ट 2024 पर्यंत होणार आहे. त्यानंतर पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय क आहे PV Sindhu. PV Sindhu ह्या बघा बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत आणि त्या बॅडमिंटन वर्ल्ड चॅम्पियन बनणाऱ्या पहिल्या भारतीय आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे सुनील छेत्री. तर सुनील छेत्री ह्या बघा फुटबॉल खेळाशी संबंधित आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे PT Usha. तर PT Usha बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या सध्याच्या त्या अध्यक्ष आहेत आणि त्यांचा संबंध कशाशी आहे? तर बघा ॲथलेटिक्स या खेळाशी त्यांचा संबंध आहे आणि त्यांना भारतीय ट्रॅक आणि फील्डची राणी असे देखील PT Usha यांना म्हटले जाते. पुढचा दहावा प्रश्न आहे बघा, UPI सुरू करणारा पहिला युरोपियन देश कोणता बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड फ्रान्स. तर फ्रान्स हा देश बघा UPI सुरू करणारा पहिला युरोपियन देश हा बनला आहे.
फ्रान्सबद्दल नुकतंच ज्या काही घडलेल्या आहेत चालू घडामोडी त्या आपण पाहूया लेटेस्ट करंट. तर बघा, फ्रान्सचे नवीन पंतप्रधान कोण बनले आहेत? तर बघा, गॅब्रियल अटल हे फ्रान्सचे नवीन पंतप्रधान बनले आहेत. ते बघा सर्वात तरुण आणि समलिंगी पंतप्रधान आहेत. फ्रान्सचे सर्वात तरुण व पहिले समलिंगी पंतप्रधान हे आहेत. त्यानंतर फ्रान्सचे राष्ट्रपती जे काही इमॅन्युएल मॅक्रॉन आहेत यांना बघा 26 जानेवारी 75वा प्रजासत्ताक दिन भारताचा, या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे म्हणून बघा इमॅन्युएल मॅक्रॉन जे काही फ्रान्सचे राष्ट्रपती आहेत यांना आमंत्रित केले होते. त्यानंतर बघा, फ्रान्सचा सर्वोच्च पुरस्कार Grand Cross of the Legion of Honour या पुरस्काराने बघा नुकतंच पंतप्रधान मोदींना सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर बघा, फ्रान्स याच ठिकाणी बघा तमिळ कवी थिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे उद्घाटनसुद्धा फ्रान्स या ठिकाणी करण्यात आले होते. पुढचा 11वा प्रश्न आहे, Commonwealth Legal Education Association CLEA चे उद्घाटन कोणी केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, नरेंद्र मोदी यांनी बघा Commonwealth Legal Education Association CLEA चे उद्घाटन केले आहे. कोठे केले आहे? तर बघा नवी दिल्ली या ठिकाणी. त्यानंतरचा 12वा प्रश्न आहे, राज्यातील सर्वात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा कोठे उभारण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ, रत्नागिरी. रत्नागिरीतील जिमका या ठिकाणी बघा हा पुतळा उभारण्यात आला आहे. ज्याची उंची किती आहे? तर बघा 56 फूट, पाया आहे 35 फूट, उंची 56 फूट, पाया आहे 35 फूट. हा पुतळा बघा राजमाता जिजाबाई उद्यान थिबा पॉइंट या ठिकाणी उभारण्यात आला आहे. आणि त्याचे लोकार्पण केव्हा होणार आहे? तर बघा आज हे लोकार्पण होणार आहे. त्यानंतर 13वा प्रश्न आहे, नागेश ट्रॉफी 2024चा विजेता खालीलपैकी कोण बनला आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, कर्नाटक. कर्नाटक हा बघा नागेश ट्रॉफी 2024चा विजेता बनला आहे. कोणाला हरवून बनला आहे? तर बघा आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशला हरवून हा नागेश ट्रॉफी 2024चा विजेता हा कर्नाटक बनला आहे. नागेश ट्रॉफी कशाशी संबंधित आहे? तर बघा क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. 14वा प्रश्न आहे, अर्थ मंत्रालयाचे मुख्य सल्लागार खालीलपैकी कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ब, पवन कुमार. पवन कुमार हे बघा अर्थ मंत्रालयाचे मुख्य सल्लागार हे बनले आहेत. पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर बघा पर्याय ड आहे नितीन करीर. तर नितीन करीर यांचे बघा नुकतंच महाराष्ट्राचे मुख्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
त्यानंतर पर्याय अ आहे समीर कुमार सिन्हा. तर समीर कुमार सिन्हा यांचे बघा नुकतंच रक्षा मंत्रालयाचे महासंचालक म्हणून समीर कुमार सिन्हा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि पर्याय क आहे ऋत्विक रंजनम पांडे यांचे बघा 16व्या वित्त आयोगाचे सचिव म्हणून ऋत्विक रंजनम पांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा अरविंद पनगारिया यांची 16व्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. त्यानंतरचा 15वा प्रश्न आहे, उत्तराखंड समान नागरिक कायदा समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड केली आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क रंजना प्रकाश देसाई. रंजना प्रकाश देसाई यांची बघा उत्तराखंड समान नागरिक कायदा समितीचे अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर सुनील शुक्रे हे कोण आहेत? तर बघा महाराष्ट्र मागासवर्ग आयोगाचे ते सध्याचे अध्यक्ष आहेत. त्यानंतर पर्याय अ आहे रमण गंगाखेडकर. तर रमण गंगाखेडकर हे बघा नुकतंच महाराष्ट्र कोरोना टास्क फोर्सचे अध्यक्ष हे रमण गंगाखेड हे आहेत. आणि पर्याय ब आहे भूपिंदर सिंग बाजवा. तर बघा कुस्तीगिरांवर जे काही लक्ष ठेवण्यासाठी ॲडहॉक कमिटी नेमली होती, तर त्या ॲडहॉक कमिटीचे अध्यक्ष हे बघा भूपिंदर सिंग बाजवा हे होते. त्यानंतरचा 16वा प्रश्न आहे, थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्याचे 18वे वन्यजीव अभयारण्य बनले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड तमिळनाडू. थंताई पेरियार वन्यजीव अभयारण्य हे बघा तमिळनाडू या राज्याचे 18वे वन्यजीव अभयारण्य हे बनले आहे. तमिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा M K. Stalin. M.K. Stalin हे बघा तमिळनाडू या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत RN रविवार आणि राजधानी आहे चेन्नई. अशा प्रकारे मित्रांनो बघा महत्त्वाचे जे काही 16 करंट अफेअर्स आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तरी व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.